हिवरखेड मध्ये तुकाराम महाराज जयंती उत्साहात साजरी. हिवरखेड शहरात संत तुकाराम प्रबोधिनीतर्फे शहरातील चंडिका चौकात जगद्गुरू तुकाराम महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जगन्नाथ महाकाळ हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मुन्नाभाई मीरसाहेब, रमेश दुतोंडे, सुरेश गिऱ्हे, संदीप इंगळे, किरण सेदानी, दीपक रायबोले, सुनील इंगळे, महेंद्र भोपळे, प्रवीण येऊल, डॉक्टर प्रशांत इंगळे, संजय शेडे, राजू खान, विनोद ढबाले, टाले गुरुजी, गणेश वानखडे, दीपक रायबोले, बाबूजी खोब्रागडे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रथम संत तुकाराम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर संत तुकारामांची गाथा पारायण ते अभंगातील भावार्थाचे प्रास्ताविकातून महेंद्र कराळे यांनी महत्त्व विशद करताना तुकोबांच्या अभंगांचे ज्ञानार्जन घेऊन आजच्या या मोबाईल युगात कर्म वर्म तोथांडाचे पायंडा मोडीत काढण्याचे आवाहन उपस्थितांना केले. संत तुकाराम महाराज जयंतीनिमित्त आयोजित प्रबोधनाला गावातील सर्व धर्मीय नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
गावातील सर्व समाजातील सर्व मान्यवर, आज आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रबोधन समिती यांच्या वतीनं आपला कार्यक्रम इथं ठेवला. खरोखर असे कार्यक्रम या महामानवाचे, संतांचे या आपण कार्यक्रम यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या केल्या पाहिजेत. म्हणून आपण या आज चंडिका चौक या मैदानामध्ये एक मोठ्या थाटामाटात कार्यक्रम आयोजित केला. मी त्या.
सर्व मान्यवर मंडळी आणि सर्व गावकरी मंडळी, मित्रमंडळी, बेचाळीस वर्षाच्या माणसाने जे अभंग लिहिले दोनशे अठ्ठेचाळीस आणि काही उप अभंग असतील. महेंद्र भाऊनी जर सांगितलं की बा चारशे काहीतरी होते म्हणून, साडेचारशे, साडेचार हजार.